नारायणराव भट वाणिज्य व बापूसाहेब पाटील विज्ञान महाविद्यालय दिग्रस आपला आजचा कार्यक्रम जो आपण आयोजित केलेला आहे तो एकच निर्धार आणि स्वदेशीचा पुरस्कार. आता आपण हा निर्धार का घेतला आहे? भारताचं आपलं पाहतो आपण की आता सगळेच जण आपण न्यूज ऐकतो आहे, तर यावरती अमेरिकेने आपल्या टॅरिफ वार जणू लागू केला आहे. मग यामध्ये भारतामधून ज्या वस्तू अमेरिकेमध्ये जातात तर त्या वस्तू त्यावरती पन्नास टक्के अतिरिक्त टॅक्स लावला. आणि हा टॅक्स का लावला? कारण आपण जे तेल आयात करतो त्याला आपण खनिज तेल म्हणतो, ज्यामधून आपलं पेट्रोल, डिझेल आणि इतर वायू त्यामधून निघतात, तर ते आपण रशियाकडून खरेदी करतो. कारण आपण सार्वभौम आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, परंतु मग संविधान लागू झाल्यानंतर आपण सार्वभौम झालो. सार्वभौम याचा अर्थ असा होतो की आपण अंतर्गतरित्या व बाह्यरित्या कुठल्याही देशाच्या दडपणाशिवाय आपण आपले निर्णय, आपलं परराष्ट्र धोरण, आपला परराष्ट्र धोरणाचा उद्देश हा आपला एक असला पाहिजे आणि यावरती दुसऱ्या कोण्याही राष्ट्राचा हस्तक्षेप नसतो.
व्हिडिओ काढा का मागून काय वरी उचल
म्हणजे आपलं परराष्ट्रीय धोरण ठरवत असताना हा जो अमेरिकेने आपल्यावर टॅरिफ वार लावला तर हे आंतरराष्ट्रीय नियमामध्ये जे डब्ल्यू टी ओ असतं तर त्या डब्ल्यू टी ओला त्या नियमांचं उल्लंघन या ठिकाणी होतं. म्हणून या ठिकाणी आपण भारताचा नागरिक म्हणून काय करू शकतो? कारण जागतिकीकरणाची संकल्पना आपल्या इथं एकोणीसशे एक्क्याण्णव साली आली. त्यावेळेला आपण कोण्या देशासोबत कसा आपला आंतरराष्ट्रीय व्यापार असला पाहिजे, तर यामध्ये आपल्याला आत्मनिर्भर आपण बनलं पाहिजे. बारावीच्या अभ्यासक्रमाला तो एक भाग पण आहे किंवा आत्मनिर्भर म्हणजे ज्या वस्तू अमेरिकेकडून आपल्याकडे येतात त्याला एक पर्याय म्हणून आपण आपल्या भारतामध्येच पर्यायी वस्तूची निर्मिती करणे आणि भारतामध्ये बनणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आपण त्याचा वापर करणे, याला मग आपण म्हणतो आत्मनिर्भरता. याच माध्यमातून आपल्या भारतामध्ये मेक इन इंडियासारखी जी संकल्पना आहे, तर मेक इन इंडियासारखी संकल्पना आपण राबवली, ती यशस्वी करून दाखवली. त्या माध्यमातून जेवढे जेवढे मोठे मोठे प्रोजेक्ट भारतामध्ये आहेत, आपल्या नागपूरला आता मिहानसारखा प्रोजेक्ट आहे जो की बुटीबोरी या रोडला तो कनेक्ट आहे आणि त्या माध्यमातूनच मग समृद्धी महामार्ग म्हणजे त्या ठिकाणी बनणारे जे हब असतात तर तिथे फ्लाईटच्या सुविधा आणि त्याला जो अत्यावश्यक रोड आपल्यासाठी आवश्यक होता, ज्याला सुपर एक्सप्रेसवे म्हणतो आपण, तर तो आपण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा भारतामधील पहिला जो आहे तो सिक्स लेनचा एक्सप्रेसवे तयार झाला, ज्याला आपण ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे पण म्हणतो. ह्या सगळ्या गोष्टी आहे. भारतातील वस्तू ह्या विदेशामध्ये निर्यात होत असताना तो कशा निर्यात करायच्या आणि कशा आयात करायच्या हा सगळा अधिकार आपला आपल्याला आहे. आणि यानंतर आपला जसा आपला ब्रँड आपण ओळखायचा तर तो लगेच आपल्या लक्षात येतो.
आपल्या आपल्याकडची नावं त्यामध्ये आहेत. आपण कोलगेट, पेप्सोडेंट म्हणतो ना, हे आपला ब्रँड नाहीच आहे मुळात. आपला ब्रँड कसा असेल, आपल्या ब्रँडचे नावं कसे असणार. आता बघा, मारुती आणि सुझुकी ही गाडी आहे, तर ते सुझुकी जपानचं आहे आणि मारुती आपला आहे. आपल्याकडे मारुती समजा ठाकरे नाव असेल, मारुती जे काही असेल तर मारुती हे नाव असतं. विको वज्रदंती आहे, तर हे नावं आपली भारतातली आहे. भारतातली नावं कशी ओळखायची त्यावरती एक कोड पण असतो इंडियाचा, तो कोड तुम्ही ऑनलाईन चेक करा. आणि ह्या गोष्टी वापरत असताना, कपडे देखील वापरत असताना मेड इन इंडियाचे खादी आपल्याला बापूजीचं माहीत आहे, म्हणजे आपल्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी चरखा चालवला आणि चरख्याच्या माध्यमातून स्वदेशी कशी असते ते स्वतः त्यामध्ये धागा विणायचे. ह्या गोष्टी आपण समजून चला आणि ज्या गोष्टीवर त्याचं नाव काय आहे त्या नावावरून आपल्याला आपला देश, आपल्या देशामध्ये बनलेली वस्तू ही ओळखता येते. आणि ती जसं अमूल आहे ना, अमूल अमूल श्रीखंड आहे, अमूल पनीर आहे, बटर आहे, ते आपल्या भारतातलं आहे. आणि जर विदेशातलं असलं तर त्याच्या कंपनीचं नाव वेगळं असेल. आपण जे थंड पेय पितो तर ते वेगळे आहेत. भारतामध्ये बनलेलं असेल त्याचं नाव आपल्या भारतासारखं असेल. आणि जे कोका कोला ब्रँड आहे, पेप्सिको ब्रँड आहे, हे अमेरिकेमध्ये बनलेले ब्रँड आहे, तर त्या ब्रँडचा आपण वापर करायचा नाही. आणि आपल्या भारतामध्ये जे काही वस्तू बनल्या त्या वस्तूचा आपण एक आव्हान या नात्याने, कारण आपल्याला भारत हा जगातील दोन नंबरचा लोकशाही असलेला देश व संख्येमध्ये सर्वात मोठी लोकशाही असणारा आपण आहोत. एकशे चाळीस करोड आपण जनता आहोत. या गोष्टीवर सगळ्यांनी जर आपण थोडा थोडा जरी रोज विचार केला तर निश्चितपणे ही संकल्पना आपण साध्य करू शकतो. आणि आपल्या भारताला जे आपलं परकीय चलन आहे त्या परकीय चलनामध्ये आपला रुपया देखील मजबूत करण्यासाठी आपण एका धैर्याने लढूया, एका क्षमतेने लढूया आणि आज एक नारा देऊया, एकच निर्धार स्वदेशीचा स्वीकार, एकच निर्धार, एकच निर्धार
स्वदेशीचा स्वीकार.
तर या ठिकाणी आपल्या महाविद्यालयाचे पर्यवेक्षक सन्माननीय देशपांडे सर, चव्हाण मॅडम, सन्माननीय खंडारे सर, गावंडे सर आणि सर्व आपल्या अकरावीचे विद्यार्थी व जे फोटोग्राफर आहेत, ज्यांनी आपली फोटोग्राफी केली, खरं तर त्यांची मेहनत आपल्यापेक्षाही जास्त आहे, तर त्या दोघांचे आभार आणि सर्व मुलींचे पण आभार. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे इथला सर एक मिनिट बोलतील.
आज आपल्या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक बडे सरांनी स्वदेशीबद्दल जी काही माहिती सांगितलेली आहे, हे हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश हा आहे की आज तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की भारताचे पंतप्रधान कोण आहेत सांगा? हा, त्यांचा आज काय आहे? वाढ.
या वाढदिवसानिमित्त आज आपल्याला सगळ्यांना निर्धार करायचा आहे की स्वदेशीचा स्वीकार करायचा आणि ज्या काही वस्तू आहेत आपल्या, ह्या स्वदेशी, आपलं चलन बाहेर गेलं नाही पाहिजे, आपला पैसा आपल्या भारतातच राहायला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि आपण आत्मनिर्भर झालो पाहिजे, स्वतःच्या पायावर आपण उभं राहिलो पाहिजे, हाच प्रयत्न यातून आहे. आणि हा संदेश आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी घ्यायचा आहे आणि तुम्ही सुद्धा याचा स्वीकार करायचा आहे. प्राध्यापक बडे सरांनी महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला सांगितली, त्याबद्दल त्यांचा त्यांचे मी आभार मानतो. आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा हे पॉम्पलेट जे आहे तुम्हाला दिलेलं आहे, याचा तुम्ही प्रसार सगळीकडे करायचा आहे, एवढं बोलून मी माझे संपवतो.
आता वर्गात बस.